राम राम मंडळी, Karta Shetkariच्या आजच्या या भागामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा पहिल्यासारखंच स्वागत. मी एक प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर ज्याला जमन त्यांना द्यावा, नाही तर मग शेवट गुरुजी आहे. मला सांगा, सगळ्यात ज्वलनशील पदार्थ कोणता? म्हणजे पेट्रोल आहे, राखेल आहे का काय? येईन सांगता? नाही. पेट्रोलपेक्षा बी भारी आहे ज्वलनशील भावना. तवाच भडकात्यात, तवाच पेटात्यात आणि सगळंच जाळत्यात. तर ह्या भावना म्हणजे नेमकं काय रसायन आहे हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. नाही तर कसं आहे, जराशाला दुखवती, जराशाला पेटती आणि मग आपल्या प्रगतीमध्ये अडथळा आणते. तर जरा तिच्याबद्दल आपल्याला जाणून घेणं लय गरजेची गोष्ट आहे. गुरुजी राम राम.
दोन जरा दुरुस्त्या.
सांगा ना
एक म्हणजे तिच्याबद्दल नाही, त्यांच्याबद्दल. म्हणजे भावना खूप आहेत.
भावना. हो सर,
हां, तर एक भावना नको आपल्याला ना, पलीकडच्या आळीत राहणारी ती नको.
सर ते जरा बाजू.
हां, तर ते पहिलं.
हो हो हो
आणि दुसरं म्हणजे तू म्हणालास की त्या भडकवणाऱ्या असतात.
हो
पण त्या शांत करणाऱ्या सुद्धा असतात.
हो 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 हो.
आणि भावनांचा भडका हा भावनांनीच शांत करायचा असतो.
पण ते सध्या जे अनुभवतो तेच जरा पटकन तोंडाला आलं.
हो की नाही? म्हणूनच भावनांच्या बाबतीमध्ये ना आपलं सगळ्यांचं शिक्षण होणं, आपल्या सगळ्यांची भावना शाळा होणं फार गरजेचं आहे.
हो हो
काय असतं ना, आपण जन्मापासून मृत्यूपर्यंत अनेक भावना, अनंत भावना अनुभवत असतो, पण त्यांच्याकडे पाहायची दृष्टी मात्र आपल्याकडे असतेच असं नाही.
बरोबर.
आणि भावनांचं शिक्षण ही फार महत्वाची गोष्ट आहे. काय असतं ना, आपल्याला विचारलं ना की किती प्रकारच्या भावना आहेत, तर इंग्रजीमध्ये फार चांगलं आहे. इंग्रजीमध्ये म्हणतात की चारच प्रकारच्या भावना आहेत. पहिली आहे मॅड, म्हणजे I am mad at somebody, म्हणजे मला भयंकर राग आलाय.
हो हो
दुसरी आहे सॅड, म्हणजे ना काय आता काही खरं नाही, दुःख झालंय मला.
हो
हां, तिसरी आहे bad, I am feeling very bad about it, असं होऊन गेलं, मला वाईट वाटतंय. आणि चौथी आहे ग्लॅड, म्हणजे मला आनंद वाटतोय. ह्या चारांच्या मध्ये आपण सगळ्या भावनांची बोळवण करून टाकतो.
हो हो हो
पण फक्त इंग्रजी भाषेच्या शब्दकोशामध्ये या भावनांच्या छटांचं वर्णन करणारे 1500हून जास्त शब्द आहेत.
बर.
आणि पुन्हा आपली मराठी घ्या, संस्कृत घ्या, हिंदी घ्या, कोणतीही आपली भाषा घ्या किंवा जगातल्या भाषा घ्या, या प्रत्येक भाषेमध्ये भावनांच्या इतक्या छटा सांगणारे शब्द आहेत की ते शब्द आपल्याला माहीतच नसतात.
हो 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 हो
आता तू म्हणशील, का बरं हे शब्द आम्हाला माहिती हवेत?
त्याचं कारण असं आहे की आपण सगळेच जण भावनांचा अनुभव घेत असताना तो काही असा ब्लॉक सारखा घेत नसतो.
नाही. हो.
भावनांचं नेहमी इंद्रधनुष्य असतं.
हो.
भावनांचा एक वर्णपट असतो, भावनांचा रंगपट असतो. त्याच्यामध्ये एकाच वेळी अनेक भावनांच्या छटा आपण सगळेजण अनुभवत असतो.
अनुभवत असतो. बरोबर आहे. हो.
पण त्या छटा ओळखण्याचं आपलं शिक्षण प्रशिक्षण झालेलं नसतं.
बरोबर आहे. आणि कोणी सांगतही नाही त्याच्याबद्दल.
कोणी सांगतही नाही आपल्याला.
हो, हो.
आता ह्या सगळ्या शिक्षणाचा आपल्या व्यवहारामध्ये किती उपयोग आहे बघा.
हं. हं.
म्हणजे शास्त्रज्ञांनी काय केलं की त्यांनी पहिल्यांदा शोधून काढला IQ, म्हणजे बुद्ध्यंक, म्हणजे अमुक एकाची बुद्धी किती तेज आहे ते शोधून काढण्याचं तंत्र, त्या तशा तऱ्हेच्या चाचण्या त्यांनी विकसित केल्या.
हं. हो. हो. हो.
आणि मग त्या चाचण्यांच्या मध्ये ज्याचा स्कोअर जबरदस्त आला, त्यांना वाटलं अरे हा तर सॉलिड हुशार आहे आणि हा जीवनामध्ये यशस्वी ठरलाच पाहिजे.
हो. हो.
पण त्यांच्या असं लक्षात आलं की असं काही होतच नाही.
हं.
ज्याचा IQ म्हणजे ज्याचा बुद्ध्यंक हा खूपच ग्रेट आहे, खूपच मोठा आहे, पण तो जीवनामध्ये काही फार करू शकला नाही.
हं. हो. करू शकत नाही. बरोबर. हो, हो.
मग त्यांच्या असं लक्षात आलं की बुद्ध्यंका इतकाच महत्वाचा आहे भावनांक.
हं, हं.
त्याला काय नाव दिलंय? EQ.
EQ, IQ आणि EQ.
हा, आणि EQ हा आहे इमोशनल कोशंट.
हं. हं, हं, हं.
आणि हा जो इमोशनल कोशंट आहे, भावनांक आहे, हा माणसाला स्वतःची आणि इतरांची
हं. हं, हं.
जाण करून देतो.
हं. हो.
स्वतः आणि इतर ह्यांच्यामधले नातेसंबंध कसे ठेवायचे आहेत ते सांगतो, संवाद कसा साधायचा ते शिकवतो.
हं. हं. हो.
आणि हे सगळं केल्यामुळे ना त्या माणसाची कामं ही पटापट होतात.
हो, हो.
त्या माणसाशी खूप सारी माणसं सहकार्य करतात.
हो.
भावनांक ज्याचा चांगला तो अनेक लोकांचं नेतृत्व करू शकतो, अनेक लोकांना दिलासा देऊ शकतो.
हो. हो, हो. हो, हो.
म्हणजे भावनांक हा फार महत्वाचा. आणि भावनांक म्हणजे काय, तर स्वतःच्या भावना समजून घेणं, दुसऱ्याच्या भावना समजून घेणं, आपल्या भावनांचं नियोजन करणं आणि आपल्या भावना आणि दुसऱ्यांच्या भावना यांचं समायोजन करणं.
हं. बरोबर. हो. हं, हं. हो, हो, हो. म्हणजे आपणावरून जग ओळखावे जे म्हणलं जातं.
हा, पण समोरच्याही माणसाच्या भावना लक्षात घेऊन दोघांच्या भावनांचं पहिला शब्द होता नियोजन आणि दुसरा शब्द होता समायोजन.
हं. समायोजन. हो.
या सगळ्यांची मिळून भावनिक बुद्धिमत्ता तयार होते.
हो, भावनिक बुद्धिमत्ता.
म्हणजे त्याला म्हटलेलं इमोशनल इंटेलिजन्स. आणि मग त्यातून पुढे अशी कल्पना निघाली की आपण ज्याला सहसा शाळेतली हुशारी असं म्हणतो, अभ्यासातली म्हणजे आपल्याकडच्या टक्केवारीची हुशारी, बरोबर, त्या टक्केवारीच्या हुशारीला फारसा अर्थ नसतो.
हो, टक्केवारीची हुशारी. हो हो हो
असं पुढे आलं आणि मग त्यातून या बुद्धिमत्तेच्या सुद्धा अनेक जाती प्रजाती आहेत, अनेक प्रकारच्या बुद्धिमत्ता आहेत असं शास्त्रज्ञांनी शोधून काढलं.
हो हो हो. हं, हं,
पण महत्वाचं काय आहे की या भावनांकाचा आपल्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला उपयोग होतो.
हं,
आणि दुसरी खूप महत्वाची गोष्ट अशी की हा भावनांक आपल्याला स्वतःचा कोणत्याही वयामध्ये विकसित करता येतो.
अच्छा, म्हणजे जसं शिक्षणाला वय लागत नाही म्हणतात.
हा, पण कसं आहे की तुमचा जो EQ असतो ना, बुद्ध्यंक, त्याला मर्यादा असते.
बरं. हं. हो हो.
एका मर्यादेच्या पलीकडे ना तो वाढू शकत नाही.
हं, हं, हं.
ती मर्यादा या भावनांकाला नाही.
हं, हं, हं.
आणि म्हणून
उलट तो नंतर नंतर जास्त होतो का?
नाही, जर त्याच्यावरती काम केलं तर जास्त होतो.
हो का? म्हणजे अर्थात म्हणजे निष्क्रिय माणसाबद्दल नाही समजा आपण पण.
हा, म्हणजे ऑटोमॅटिक नाही वाढत. नाही बोलत आपण. हा, म्हणूनच आपल्याला या भावनांची जाण म्हणजेच अवेअरनेस कसा आणायचा इथपासून सुरुवात करायची.
हं, हं, हं.
आपण म्हणालो की अरे भावना आहेत सगळीकडे. आता या क्षणाला तुझ्या आणि माझ्यामध्ये भावनांचं आदान प्रदान, देवाणघेवाण चालली आहे.
हो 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 हो.
पण आपल्याला त्याची जाण नाहीये.
बरोबर.
ती कशातून येईल? तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा
हं,
तू आणि मी आता बोलतो, तर आपल्याला एकमेकांचं निरीक्षण करावं लागेल.
हं. हो हो. बरोबर बरोबर
आपली देहबोली काय आहे, आपल्या चेहऱ्यावरती कोणते भाव आहेत,
बरोबर. हो, आपल्या डोळ्यात काय चाललंय?
आपल्या डोळ्यामध्ये काय चाललंय, आपले हातवारे कसे चालले आहेत, आपल्या स्वरांच्या मध्ये कसा वर खाली तो स्वर होतोय, हे सगळं लक्षात घ्यावं लागेल की नाही.
हो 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 हो.
म्हणजे आता आपण असं पकडू की तू, मी आणि आपले सगळे प्रेक्षक यांच्या आत्ताच्या भावना कुठल्या कुठल्या असतील?
बाकी हां, म्हणजे प्रेक्षकांच्या नाही सांगता येणार, पण किमान आपल्या तरी एकमेकांना, म्हणजे मी तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही मला ते समजून सांगण्याचा प्रयत्न करता.
म्हणजेच काय की कुतूहल आहे, आपल्या दोघांच्या मध्ये कुतूहल आहे, ही भावना.
हो हो हो
हा, मला सुद्धा तुझ्याकडून काही शिकायचंय, म्हणजे मला त्या शिकण्याबद्दलची आस्था आहे.
हो हो
तुझ्या आणि माझ्यामध्ये एक मैत्रभाव आहे.
हो हो
आपण एकमेकांचा आदर करतोय.
हो हो.
म्हणजे बघ ना, म्हणता म्हणता 4-5 भावना झाल्या की नाही?
4-5 प्रकार झाले त्याचे भावनांचे.
हा प्रकार झाले.
हो, हो.
आणि आपली अपेक्षा अशी आहे की आपले जे सगळे पाहणारे मित्र आहेत ते सुद्धा या घडीला याच भावनांचा अनुभव करत असतील.
हं, हं. हो, हो. निश्चित ते जर एवढ्या समरस झाले असतील आपल्यामध्ये तर नक्कीच.
आणि समरसता आहे ना, त्यामध्ये अनेक रस असतात.
हं. हो, हो.
म्हणूनच तर आपल्या साहित्यामध्ये सुद्धा प्राचीन हे 9 रस सांगितलेले आहेत ना, कारण भावना या अनेक प्रकारच्या आहेत.
हं. हं, हो. हो.
त्याच्यामधला एखादा रस हा पुढे येईल, पण एखादा रस मागे पण असणार ना त्याच्यामध्ये.
हो, हो. हो, हो.
म्हणून भावनांची जाण आपल्याला यावी, तो अवेअरनेस यावा, ह्याच्यासाठी निरीक्षण, देहबोलीचं निरीक्षण, वर्तनाचं निरीक्षण हे फार महत्वाचं आहे.
हो, हो. हं, हो. बरोबर. हं. हो, हो.
आणि स्वतःच्या सुद्धा, हा, कारण भावनिक अनुभव हा कसा आहे बघा.
हो. मग स्वतःसाठी का आत्मपरीक्षण असं म्हणायचं का मग त्या?
हा, म्हणजे आपण एकाच वेळेला स्वतःकडेही बघायचं आणि दुसऱ्याकडेही बघायचं, आणि त्याच्यातून आपल्याला काय लक्षात येतं की भावना हा एक अनुभव आहे.
हो, दुसऱ्याकडे. हो, हो.
बघा लक्षात घे, हा जो अनुभव आहे ना, याची एकूण 6 अंग आहेत.
बरोबर आहे. हो. हं.
किती? 6. त्यातली 3 आहेत ना अंग, ती आतमध्ये आहेत.
हं.
त्यांना काय म्हणतात? अनुभवाची किंवा अनुभूती.
हं. अनुभूती. हां.
हा, अनुभूती 3 प्रकारची होते भावनिक अनुभवामध्ये.
हं, हं. हं, हं.
पहिली, प्रत्येक भावनिक अनुभव हा गतिशील असल्यामुळे तो ऊर्जा तयार करतो.
हं. हं, हं, हं.
ती जी ऊर्जा असते ती बाहेर वर्तनामधून दिसते
बरोबर.
आणि आतमध्ये त्या ऊर्जेमधून आपल्या शरीराच्या सगळ्या संस्था प्रतिक्रिया द्यायला लागतात.
हं, हं, हं.
प्रत्येक भावना शारीरिक पातळीवरती सुद्धा बदल घडवून आणते.
हो, हो, हो.
म्हणजे बघा, ऊर्जा जी आहे ना ती आतमध्ये, देहबोली आहे ती बाहेर आहे.
हं. हो. बाहेर आहे. हो.
बाहेर याचा अर्थ अभिव्यक्ती.
हो. हो, हो. हो.
मोठ्या मराठीत म्हणायचं तर अनुभूती आणि अभिव्यक्ती.
हो, हो.
इंग्रजीत म्हणायचं तर एका बाजूला आहे एक्सपिरियन्स, दुसऱ्या बाजूला आहे एक्सप्रेशन.
हो, हो, हो. समजा समोरून एखादी मोठी महनीय व्यक्ती आली तर त्याच्याबद्दलचा आदर आतमध्ये तयार होतो आणि लगेच नकळत आपले हात त्याला जोडले जातात.
बरोबर, करेक्ट.
हं, हं.
म्हणजेच काय की जी ऊर्जा आतमध्ये तयार होते ती वर्तनात दिसते.
हो, हो. हं, हं.
बरोबर आहे. जे शरीरातले बदल असतात ते बाहेर देहबोलीत दिसतात.
हो. हो, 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 हो.
आणि आतमधलं स्वगत म्हणजे सेल्फ टॉक, ज्याच्याबद्दल आपण शिकलो, आणि बाहेरची वाणी म्हणजे टॉक,
हं. हो सर. हो.
हो, हो.
अशा 6 एलिमेंट्स किंवा या 6 घटकांचा मिळून जो होतो तो भावनिक अनुभव असतो. पण हे शिकायला चांगलं आहे, पण हा एकत्रितपणे घ्यायचा असतो.
हं, हं, हं. हो, हो.
तो जसा निरीक्षण परीक्षणातून घ्यायचा तसा तो वाचनातून सुद्धा घेता येतो.
बरं. हं.
म्हणजे आपण वाचत असताना ना, जर उत्तम पुस्तक असेल तर ते आपल्या डोळ्यासमोर एक चित्र निर्माण करतं.
हं. हं. हो.
मग ते निसर्गाचं असेल, परिस्थितीचं असेल, घटनांचं असेल, व्यक्तीचं असेल.
हो, हो.
त्याबरोबर आपल्या मनात कोणत्या भावना येत आहेत याचं एक भान आपण स्वतःला देऊ शकतो.
हं. हो, हो.
चित्रपट पाहताना आपण असंच करू शकतो.
हो.
नाटक पाहताना आपण असंच करू शकतो. कोणतीही कला जी आहे त्या कलेचा अनुभव म्हणजे आपला स्वतःचा भावनिक अनुभव हा अधिक समृद्ध करण्याची एक संधी असते.
बरोबर. बरोबर. हो.
पण आपण काय करतो माहिती आहे ना, की वरवरच्या मनोरंजनाच्या साठी चित्रपट पाहतो, नाटक पाहतो, गाणं ऐकतो.
हो. हो, ठरवूनच आपण रविवारी नाटक सिनेमा पाहणारी माणसं म्हणजे करमणूकच.
म्हणजे फक्त करमणूक.
<chuckles> हो.
पण त्यातून भावनांच्या बद्दल शिकायचं असतं हे काही आपल्या लक्षात येत नाही.
हं, हं. हो. हो, हो.
म्हणजे बघा की कविता असतात, जसं गद्य असतं तसं पद्य असतं की नाही. आपल्याकडे पद्य फार कमी वाचलं जातं त्या मानानं, पण खरं म्हणशील तर त्या पद्यामधल्या प्रत्येक भावना, प्रत्येक शब्दाच्या मागे ना एक भावना असते की नाही.
हो. हं. हो, हो, हो.
म्हणजे तू मराठीतली कोणतीही कविता घे,
हं.
की एक तुतारी द्या मजा आणून फुंकीन मी ती स्वप्राणाने, असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा त्याच्यामध्ये ना एक ऊर्जा आहे बघ.
हो, हो, हो. हो, हो. ऊर्जा आलेली आहे. हो, हो, हो.
हा, म्हणून ती तुतारी ही कविता आपण म्हणतो ती मोटिव्हेशनल आहे.
बरोबर आहे. हो.
ती आपली इच्छाशक्ती वाढवणारी कविता आहे.
बरोबर.
पण त्याच वेळेला समजा दुसरी एखादी कविता असते की ती ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला.
हो, हो.
म्हणजे आपल्याला ना कविता फक्त वाचायची नसते, तर ती स्वतःच्या मनाशी म्हणायची असते.
हो, हो. म्हणायचं असतं. हो.
त्याच्यातून आपल्याला भावना कळतात आणि त्याचे पदर हळूहळू दिसायला लागतात.
बरोबर. हो. ती तळमळ आणि ती दिसायला.
मग ती कोणत्याही मूडची कविता असू दे, मग ती शेतावरची कविता असू दे, रानावरची कविता असू दे, किंवा ती भक्तीवरची कविता असू दे किंवा देशप्रेमाची कविता असू दे.
हो, हो, हो. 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 हो, हो.
म्हणजे वाचन करताना, गद्यपद्य अनुभवत असताना, नाटक, सिनेमा, सगळीकडे भावना आहेत.
हो.
आणि त्या भावना काही
म्हणजे बिना भावनेचं काहीच नाही. नाहीतर मग दगडच होईल बिना भावनेचं.
म्हणजे आपण भावनिक प्रशिक्षण न घेणं म्हणजे स्वतःचा दगड करून घेणं आहे आणि भावनिक प्रशिक्षण स्वतःचं करणं म्हणजे दगडाचा देव बनवणं आहे.
हो, हो. हो. देव बनवणं. बरोबर आहे. हो, हो.
आता ह्याच्यामध्ये संगीत हे फार महत्वाचं आहे, म्हणून आपल्या मित्रांना कळावं म्हणून आपण काही उदाहरणं घेऊया.
हो. हो. हो, म्हणजे अगदी जर आपण एखादा सिनेमा बघायला लागलो, तर ते संवादामध्ये दम जरी नसला आणि मागं जर संगीत वाजलं, तर माणसाला रडायला लावतं ते.
हो की नाही?
हो.
म्हणजे संगीत जे आहे ना ते काहीच नाही, संगीत म्हणजे भावनाच आहे.
हं. हो, हो, हो.
त्यामुळे त्या भावनांचंच प्रगटीकरण एका विशिष्ट पद्धतीने केलेलं हे संगीत आहे. त्यामध्ये अर्थात शास्त्र आहे, पण त्याच्यातली जी कला आहे ती भावनांची कला आहे.
हो.
म्हणजे बघ भावना कशा बदलतात संगीतामध्ये. मी तुला ना एक हिंदी चित्रपटातलं गाणं आहे, तर ते मी तुला पहिल्यांदा ना फक्त शब्दांनी म्हणून दाखवतो.
हां.
मुझे हो न हो मुझको तो इतना यकीन है, मुझे प्यार तुमसे नहीं है नहीं है. काय कळलं की माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे.
हो. किती निग्रह आहे.
हां हां, अजिबात माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे.
हो, हो, अजिबात नाही. हां. हो, हो.
आता ना हे गाणं त्याच्या चालीमध्ये जरा तू गुणगुणून पहा.
हं.
ती चाल थोडीशी अशी आहे बघ.
हं.
मुझे हो न हो तुम्हें हो न हो मुझको तो इतना यकीन है, मुझे प्यार तुमसे नहीं है नहीं है. म्हणजे काय उलटा अर्थ झाला.
हे सगळे असण्याचीच लक्षणं दिसतेत.
असण्याचीच लक्षणं आहेत.
<laughs>
शब्दामध्ये प्रेम नसण्याची लक्षणं आहेत आणि त्याला चाल दिली प्रेम असण्याचं लक्षण निर्माण होतं.
हो. चाल दिली की ते हो, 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 हो. हो, म्हणजे ना में भी हा जो होता है ते असं होतं. हं.
हां, आता हे जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला कळतं की या छटा कशा येतात.
हां, हो.
म्हणजे बघा, काही असतात ना गाणी, हिंदी गाणी घेऊ, की ज्याच्यामध्ये एकदम डिप्रेशन आहे, नैराश्य आहे.
हो. हं, हं.
हा, ये दुनिया ये महफिल मेरे काम की नहीं.
हो.
आणि मग लगेच त्याची ट्यून पण तशीच आहे ना, ये दुनिया ये महफिल मेरे काम की नहीं.
हो, हो.
लगेच उदास.
हो, सगळं संपलं आता काहीच नाही.
हा, सगळं संपलं.
संपलं.
म्हणजे ही आहे ना ती आहे निराशा, माझं कुणीच नाही.
निराशा, माझं कोणीच नाही. हो.
पण या निराशेच्या पेक्षा त्याच जातकुळीतली पण जरा वेगळी भावना आहे बघ.
हं, हं.
कोणती? की मला खूप वाईट वाटतंय, माझ्या मनामध्ये खूप हळहळ आहे, पण नैराश्या इतकं ना मी स्वतःला एकाकी केलेलं नाही.
हं. नाही, बरं. हं.
बघा, सरस्वती चंद्र चित्रपटातलं गाणं आहे, छोड़ दे सारी दुनिया किसी के लिए, वो मुनासिब नहीं आदमी के लिए, प्यार से भी जरूरी कई काम है, प्यार सब कुछ नहीं जिंदगी के लिए.
हं. हं. जिंदगी. वाह!
आता इथं काय सांगितलेलं आहे की त्या प्रेमाला सारं सर्वस्व मानू नकोस, तो तुझ्या जीवनाचा एक भाग आहे आणि त्याच्यामध्ये तुला अपयश आलं असेल तर स्वतःवरती, स्वतःच्या आयुष्यावरती अपयशी असा शिक्का मारून घेऊ नकोस.
हो, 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 हो. हो, हो, हो. हो, कारण अजून प्रेम करायला खूप साऱ्या गोष्टी येतात, त्याला एकट्यालाच कवटाळून बसू नको.
हे त्याच्यात सांगितलंय.
हां, हो, हो.
प्रेम ह्या भावनेचे सुद्धा किती कंगोरे आहेत बघ.
हो,
म्हणजे त्याच्यामध्ये वात्सल्य आहे, म्हणजे आई वडील, पालक आणि मूल ह्यांच्यामधलं प्रेम आहे. त्या वात्सल्यामध्ये प्राणी आणि माणूस ह्याच्यातलं प्रेम आहे.
हो, हो,
हां, त्याच्यानंतर निसर्ग आणि माणूस ह्याच्यातलं प्रेम आहे. देशप्रेम आहे.
हो, हो.
पण देशप्रेम ही जरी तू एक भावना घेतलीस तरी त्याच्यातही बघा ऊर्जा कशी आहे. मेरे देश की धरती हे गाणं आहे ना, ते ऊर्जेचं आहे.
हो, हो, हो. ऊर्जेचं गाणं.
त्याच्यामध्ये ओ मेरे देश की धरती असं आहे ना, तर त्यामुळे एकदम आपल्याला असं मस्त वाटतं.
हो, हो.
हां, पण त्याच्या विरोधात दुसरं गाणं म्हणजे टेम्पो अगदी कमी, है मेरे वतन के लोगो.
हां. हो, हो.
ते गाणं बघ, है मेरे वतन के लोगो जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. देशप्रेम ही आपल्याला दिलेली भावना आहे, वरवर दिसणारी भावना आहे.
हो. भावना आहे. हो ना. हो.
पण आता ह्या गाण्याच्या मध्ये लपलेल्या भावना कुठल्या आहेत बघ.
हं.
ह्याच्यामध्ये दुःख आहे, ह्याच्यामध्ये व्यथा आहे.
व्यथा आहे. हो.
आणि याच्यामध्ये त्या कुर्बानीबद्दलचा आदर सुद्धा आहे.
आधार आहे. हो, हो. हो.
म्हणजे किती भावना असतात बघ, एक देशप्रेम या भावनेच्या पाठी किती आहेत.
हो, हो.
अंगाई
हं.
हा एक गाण्याचा फॉर्म आहे बघ.
हो.
हा, आणि एक अंगाई आहे ना, नीज माझ्या नंदलाला नंदलाला रे. छान मस्त बाळकुशीमध्ये झोपलंय, हा, आणि त्याला असं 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 थोपटलं जात आहे.
झोपलंय. हो, हो, हो. हो, हो.
पण हीच अंगाई गोविंदाग्रजांनी लिहिली की गुणी बाळ असा जागसी कारे वाया.
हं, हं.
जिजाऊ आईसाहेब म्हणतायत बालशिवाजी राजांना. आहे अंगाई, पण नीटपणे जर आपण कविता वाचली तर आपल्या असं लक्षात येतं की त्याच्यामध्ये मनाला जागवणाऱ्या भावना आहेत.
जागवणे म्हणजे हां, म्हणजे.
झोपी घालण्याच्या ह्याच्यात ते जागृती घेते.
जागृती केली आहे.
हो, हो.
सुस्ती घालवून जागृतीकडे नेणारी ती अंगाई आहे.
जागृती. हो, बरोबर. हो.
म्हणजे किती बोलावं ना या भावनांच्या वरती.
हो,
म्हणजे तू म्हणालास तसं की भावनेने समृद्ध करणारा असा एकही अनुभव नाही. प्रत्येक क्षण खरं म्हणजे एक संधी असते आपल्या स्वतःला भावनेने समृद्ध करायची.
बरोबर.
तेव्हा आज आपण काय शिकलो? तर आज आपण शिकलो अवेअरनेस,
हो,
भावनांची जाण येणं, भावनांचं वेगळं भान येणं.
बरोबर. भान येणं.
भावना या ब्लॉकमध्ये येत नाहीत तर त्या वर्णपटामध्ये येतात, त्या स्पेक्ट्रममध्ये येतात.
हो, हो,
हा भाग आपण आज समजून घेतला.
हो, होय.
पुढचा टप्पा जो आहे ना तो जरासा कठीण आहे. आणि आपण नेहमीच एका एपिसोडमधून दुसऱ्या एपिसोडकडे जेव्हा जातो तेव्हा सोप्या टप्प्यावरून अधिक अधिक सोप्या टप्प्याकडे जातो.
दुसऱ्या, हो, जातो. हो, हो. अधिक.
चल बघ, भावना बदलली,
<laughs> अहो, 9वीतून 10वीत गेल्यावर लय अवघड वाटत नाही. डायरेक्ट 7वीतून 10वीत गेलं तर अवघड वाटतं. तुम्ही आम्हाला अगदी सोप्यातून म्हणजे दुसऱ्या सोप्याकडेच घेऊन जाता.
दुसऱ्या सोप्याकडेच घेऊन जातोय.
<laughs>
तेव्हा पुढचा टप्पा जो आहे त्याला म्हटलंय ॲक्सेप्टन्स, स्वीकार.
स्वीकार.
तेव्हा भावनांचा स्वीकार कसा करायचा ते आपण पुढच्या टप्प्यावरती शिकूया.
नक्कीच. अगोदर वाटलं होतं भावना म्हणजे फक्त पेट्रोलच्या वरच्याच्यात, पण असं नाही बरं का. भावना ह्या बर्फासारख्या पण आहेत, गार. हां, म्हणजे चांगल्या पण भावना असतातच ना. आपण चांगला बी थोडा विचार, आता एवढे एपिसोड होऊन बी आपण चांगला विचार करीत नाहीत म्हणलं अवघडच गोष्ट झाली ना.
हा, आणि भावना उबदार पण आहेत.
हा, हो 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 हो.
हा,
म्हणजे मायेची ऊब त्याच्यातून येऊ शकते.
म्हणजे तू म्हणशील त्या टेम्परेचरची भावना आहे.
हो हो. <laughs> नक्कीच आपल्याला हा भावनांचा पुढच्या टप्प्यातला प्रवास जाणून घ्यायचा आहे. आणि गुरुजी जरी म्हणत असले तर शिकणारा जर चांगला असला तर किती बी अवघड परीक्षा आपण सहज देऊ शकतो. म्हणजे अर्थात ती गुणासाठी, टक्क्यासाठी नाही बरं का आपल्याला द्यायची ती, मगाशी गुरुजींनी सांगितलं तसं. हां, काय IQ काय EQ, हा, भावनांक वाढवायचा, नुसते अंक नाही वाढवायची, मार्क.
EQ, भावनांक वाढवायचा आहे आपल्याला.
तर आपण बघू पुढच्या भागात.